विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेद्वारे यशाचं शिखर गाठावं असं प्रतिपादन आमदार यशवंत माने यांनी केलं. पत्रकारांच्या पाल्यांना शैक्षणिक साहित्य वाटताना ते बोलत होते.
रविवारी सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं शांतीसागर मंगल कार्यालयात पत्रकारांच्या पाल्यांना शालेय साहित्याचं वाटप आमदार यशवंत माने यांच्या हस्ते करण्यात आलं.
मांडली आहे. त्या ठिकाणी.
यावेळी विचारमंचावर सोलापूर जिल्हा दूध संघाचे उपाध्यक्ष दीपक माळी, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, सरचिटणीस सागर सुरवसे, खजिनदार विनोद कामतकर आदींची उपस्थिती होती. प्रारंभी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. पत्रकार हे समाजातील घटना, घडामोडी आणि प्रश्न जोखीम घेऊन मांडतात. पत्रकारांच्या पाल्यांनी जिद्द आणि चिकाटीनं अभ्यास करून स्पर्धा परीक्षेद्वारे यशाचं शिखर गाठावं, देशाची सेवा करावी असं आवाहन मोहोळचे आमदार यशवंत माने यांनी केलं.
चांगल्या प्रकारे काम करत आहात. आपल्या सर्व पाल्यांना माझ्यातर्फे शुभेच्छा आहेत. तुम्ही सर्व पाल्य या सोलापूरमधून ग्रॅज्युएशन होऊन येणाऱ्या स्पर्धा परीक्षेमध्ये म्हणजे युपीएससी असेल, एमपीएससी असेल, इतर स्पर्धा परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारचं आपण योगदान देण्याचा प्रयत्न करणार. आई वडिलांनी ज्या कष्टाने तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करत आहेत त्याची उत्तराई करण्यात उतराई होणार नाही, उतराई करण्याचा आपण प्रयत्न करा आणि आई आई वडिलांच्या या योगदानाबद्दल सुखद धक्का देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून युपीएससी एमपीएससी मध्ये आपल्या कुठले सोलापूरचे चार मुलं यावे अशी माझी सुद्धा मनापासूनची इच्छा आहे आणि येणाऱ्या कालावधीमध्ये ते तुम्ही नक्कीच पूर्ण करसाल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी प्रास्ताविकात संघाच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या विविध उपक्रमांचा आढावा घेतला.
पत्रकार संघाच्या वतीने आपण दरवर्षी विविध उपक्रम राबवत असतो. त्यामध्ये मेडिक्लेम हा महत्त्वाचा घटक आहे. पत्रकारांच्या आरोग्याची, कुटुंबाच्या आरोग्याची काळजी पत्रकार संघाच्या वतीने घेण्यात येते. साधारण दहा ते बारा लाख रुपये खर्च आपण पत्रकारांच्या आरोग्यासाठी करतो. दहावी आणि बारावी जे विद्यार्थी शिक्षण घेतात त्या विद्यार्थ्यांना दरवर्षी शालेय शिष्यवृत्तीचा आपण वाटप करत असतो. याशिवाय आरोग्य शिबिर असतील, विविध उपक्रम आपण राबवत असतो.
खजिनदार विनोद कामतकर यांनी स्वागत केलं. सूत्रसंचालन दत्ता मोकाश यांनी केलं तर आभार सागर सुरवसे यांनी मानले. यावेळी विविध माध्यमांचे पत्रकार, पाल्य आणि कुटुंबीय मोठ्या संख्येनं उपस्थित होते.